नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट kailas Naik. आपल्याला माहीत आहे की वाटपाच्या संदर्भामध्ये, हक्क सोडपत्राच्या संदर्भामध्ये किंवा प्रॉपर्टी डिस्प्यूट जे आहेत ते खूप सारे वाढत आहेत. त्याचं कारण असं आहे की प्रॉपर्टी तेवढीच आहे आणि लोकसंख्या वाढते. कुटुंबा कुटुंबामध्ये प्रॉपर्टीचे छोटे छोटे तुकडे जे आहेत ते पडत आहेत. बऱ्याच वेळा असं होतं की एकत्र कुटुंबाची एखादी मिळकत असते किंवा वडिलार्जित एखादी मिळकत असते आणि किंवा वारसा हक्काने एखादी आलेली मिळकत असते आणि कुटुंबातील ज्या महिला आहेत तर त्या महिलांचं जे आहे ते तोंडी हक्क सोडपत्र झालेलं असतं. जेव्हा कुटुंबातील कोणी एखादी व्यक्ती मयत होते किंवा काही कार्य असतात, लग्न कार्य असतील किंवा कोणते काही धार्मिक कार्यक्रम घरात असतात, तर त्यावेळी एकत्रात बसल्यानंतर कुटुंबातील महिला, बहिणी, भगिनी ज्या आहेत किंवा आई असेल तर ते म्हणतात की बाबा तू एकुलता एक आहे किंवा तुम्ही दोघंजण भाऊ आहात किंवा तुम्ही दोघंजण मुलं आहात, मला काही प्रॉपर्टी नको.